ते लाईव्ह चालू असले फोन चालू करते. एक हॉटेल चहा प्यायची. कोण प्यायची? हो, कोण प्यायची?
हो बद्रीनाथ भाऊ, नेट बंद झालं होतं. काय प्रॉब्लेम आलता काय माहिती. नेट बंद झालं होतं, काहीतरी प्रॉब्लेम आलता वाटतं. बऱ्याच वेळचा प्रयत्न करीत होतो मी, नेट बंद होऊन गेलं होतं. स्क्रीनला डबल टच करून लाईक करा बद्री भाऊ.
पाहिलं पण पाहिलं मम्मीने. किती जण आले?
बद्री भाऊ कटारे, दादा भाऊ कटारे नाही का आज? काय माहिती दादा भाऊ कटारे आज बायलाय मागे पळू पळू दमलेत का काय काय माहिती. हा ना, आज दमले ते, आज बैलाय मागे पळू पळू. आदिनाथ भाऊ जगदाळे, कोणाचं नेट बंद झालं होतं? आमचंच झालं होतं. आदिनाथ भाऊ, जेवण झाले का तुमचे? स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आदिनाथ भाऊ जगदाळे, तुमचे जेवण झाले आहे का? कमेंट करून नक्की सांगा आम्हाला. बद्रीनाथ भाऊ, तुमचं जेवण झालं का कटारे?
सिल्क येवला पैठणी लाईफ पार्टनर कुठं गेली आहे? लाईफ लाईफ पार्टनर बी आहे ना. लाईफ पार्टनरला फोन आला होता त्यांच्या पप्पांचा, त्याच्यामुळे ते फोनवर बोलत आहे. हो ना. जेवण झालं का बद्री भाऊ? हो मग बरं बरं चालन दादा, आमचे पण झाले दादा. लाईफ पार्टनर आहेत, येतील दोन मिनिटात. लाईफ पार्टनरच्या पप्पांचा फोन आलेला आहे पोळ्याच्या सणानिमित्त. हो खुर्ची मग आता रिकामेच राहणार आहे ना पैठणीवाले. खुर्ची रिकामी दिसते. हो ना, खुर्ची रिकामीच आहे. आल्या त्या काय. आदिनाथ भाऊ जगदाळे, झाले आहे तुमचे झाले का? हो दादा, आमचे तर पाच वाजता जेवण झालेलं आहे. पाच वाजताच आम्ही जेवण करून बसलेलो आहे. पाच जण लाईव्ह वरती आहेत. स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. सिल्क येवला पैठणी मॅडम का येत नाही? येतात ना मॅडम, का येत नाहीत? मॅडम येतात ना दादा. या आल्यात मॅडम.
बोला आता पटापटा.
सिल्क साडी पैठणी येवला.
कॉल आल्यावर घ्यावं लागतो ना दादा.
आदिनाथ भाऊ जगदाळे, लई लवकर जेवण झालं. हो दादा, काय करता मग, थोडं आ- आजारी होतो मी, त्याच्यामुळे थोडं लवकरच आवरलं होता. आजीनाथ भाऊ जगदाळे, हो ना दादा.
चला लवकर चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करा, स्क्रीनला डबल टच करा, लाईक करा.
आदिनाथ भाऊ जगदाळे हे आपल्या चॅनलला यांनी सबस्क्राईब करून आपला लाईव्हचा लाभ घेतल्याबद्दल धन्यवाद. बैलपोळ्याच्या सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा.
स्क्रीनला डबल टच करून लाईक करा दादा. विजय शेवकर साहेब, नमस्कार दाजी आणि ताई.
धन्यवाद दादा, तुम्हाला पण नमस्कार आमच्याकडून. पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. स्क्रीनला डबल टच करा, लाईक करा. कुठून बोलते दादा तुम्ही?
काल होते ते शेवकर, निफाड, निफाडचे आहेत ते, बरोबर. विजू भाऊ, तुमचे जेवण झाले का दादा? जेवण झाले का? पाऊस झाला आहे का तुमच्याकडे आज? स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. अजिनाथ भाऊ जगदाळे लाईव्ह वरती आहे का? स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. प्रमोद भाऊ कटारे हाय, लाईव्ह मध्ये स्वागत आहे प्रमोद भाऊ तुमचे कटारे, आमच्या लाईव्ह मध्ये तुमचे स्वागत आहे. पोळ्याच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. हो दादा, सप्त्यामधलं आपणच लावलं होतं आपल्या मुलाचं. पानाडी प्रज्वल जाधव या नावचे आपणच लावलं होतं. पानाडी प्रज्वल जाधव या नावचे बॅनर आपण लावलेले होते. आजीनाथ भाऊ जगदाळे, ताप कमी झाला आहे का? नाही दादा, आता गोळी घेतली, थोडं बरं वाटतंय, बघू सकाळी आता. आदिनाथ भाऊ जगदाळे, गोळी घेतलेली आहे, बघू आता ताप जर कमी झाला तर बघू सकाळी जाता येईल.
प्रमोद भाऊ कटारे, कुठं लावलं होतं? एकच होतं का? हो दादा, एकच लावलेलं होतं आपण. जिनिंग पाशी लावलेलं होतं, तेवढं एकच होतं. सप्ताह समोरच लावलेलं होतं. प्रमोद भाऊ कटारे, तुमचे जेवण झाले आहे का? चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, स्क्रीनला डबल टच करून लाईक करा, पटपट कमेंट करा. आदिनाथ भाऊ जगदाळे, स्वेटर घातल्यावर थंडी थंडी कमी झाली ना स्वेटर घातल्यामुळं. आजीनाथ भाऊ जगदाळे, थोडी थंडी कमी झाली ना. हा, नाही तर थंडी वाजत होती. दररोज लाईव्ह असते एक तासभर.
चला लाईक करा पटापट, कमेंट करा पटापट.
स्वेटर घातल्यावर थोडी थंडी कमी लागली ना मग. आज पुरणपोळ्या खाऊन सगळेच झोपले काय का ना आज? विजय दाजी, तुम्हाला आमच्या गावच्या बैलपोळ्याच्या व्हिडिओ आणि माहितीचा तत्का टाकला आहे. हो, बघितला ना मी दादा रात्री. हो दादा, हो, रात्रीच लाईव्ह बंद झाल्या झाल्याच बघितलं, तुम्ही सोडलं होतं मला. मॅडम, चहा पाणी झाला का? आदिनाथ भाऊ जगदाळे, हो झाला दादा.
दिला करून.
दिलाय, मग काय करता आता? विजू भाऊ, हो जेवण झालं. हो का दादा? विजय शेवकर, पाऊस उघडला दाजी पाऊस. हो का ताई? विजय ताईने, हा विजू भाऊ, हा हा विजू भाऊ, उघडला का आता? हो, नाही आमच्याकडे तर आज आला होता, पण थोडा होता. आज एवढा काही फास्ट पाऊस नव्हता. जगदाळे भाऊ म्हणतात, जसे दुसरे कमी मॅडम बोलत नाही तशी आदिनाथ भाऊ जगदाळे यांनी पण कमेंट केलेली आहे. मॅडम का बोल
दोघांसोबत नाही बोलते येत ना.
काय होत काय होतं आजीनाथ भाऊ, सोशल मीडियावर दोघांनाही समोर संगच बोलता येत नाही, मागे पुढेच बोलावं लागते.
भीमकन्या आशू माजळकर. हो, जय भीम, जय भीम दादा. आमच्या लाईव्हला आल्याबद्दल स्वागत आहे. जय शिवराय. लाईव्ह मध्ये तुमचे स्वागत आहे. स्क्रीनला डबल टच करून लाईक करा, कमेंट करा.
जेवण झालं आता तुमचं भीम दादा?
माजळकर साहेब, आमच्या आमच्या मॅडम म्हणताय, जेवण झाले का तुमचे?
का काल पण होते ना तुम्ही आम्ही लाईव्हला.